तुमच्या लक्षात आलं असेल की मी कुणाबद्दल बोलतोय. Mind power trainer KOHINKAR sir, ज्यांच्या बोलणं ऐकून बऱ्याच निराशावादी लोकांची जीवनामध्ये कायापालट झालेला आहे. सुखाचा पासवर्ड आणि मनाची मशागत या बेस्ट सेलर पुस्तकांचे लेखक KOHINKAR sir यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. KOHINKAR सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
वर्धापन दिनाच्या या पवित्र दिनी करतो अशी शुभकामना. तुमच्या सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण हो ही श्रीचरणी प्रार्थना. बर्नार्ड शॉ स्पीचमध्ये अख्ख्या जगामध्ये फेमस होता. त्याला एकदा विचारलं तर बर्नार्ड शॉच्या समोर जवळजवळ 10,000 पब्लिक होतं आणि त्याला अहंकाराने एकदम घेरलं होतं. तर बर्नार्डने विचारलं, सांगा मी किती वेळ बोलू? तर एक जण उठला, म्हणला, भाऊ तू किती पण वेळ बोल, पण एक तासाने आम्ही सगळे इथून काढणार आहे. त्यामुळं कुठं थांबायचंय ज्याला कळतं त्याला वक्ता म्हणतात. त्यामुळं मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या संघटनेच्या सभासदांचं कौतुक वर्धापन दिनानिमित्त केलं जात आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी मोठं मन असायला लागतं आणि ते मन या ठिकाणी आहे. लहानपणी एक कविता ऐकली होती, त्याच्या शेवटच्या दोन ओळी वेळेअभावी अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. त्यामुळे अध्यक्ष आणि सगळी संचालक मंडळी तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकतायत आणि तुम्ही सगळे अध्यक्षांना लढ म्हणण्याचं बळ देताय, हे फार महत्त्वपूर्ण आहे. पु ल देशपांडेंना एकदा विचारलं तर पुला या जगात देव आहे का? तर पुला म्हणाले, देव आहे का नाही माहीत नाही, पण भक्त मात्र भरपूर आहेत. मला जर कोणी विचारलं या जगात देव आहे का, तर मी म्हणेल देवासमान काम करणारी अनेक माणसं मी बघितलेली आहे, त्याच्यामध्ये शंतनुराव किर्लोस्कर या नावाचा मी आवर्जून उल्लेख करेल. आज वर्धापन दिनानिमित्त त्यांचं नाव घेणं हे आपलं आद्य कर्तव्यच आहे असं मला वाटतं. शंतनुरावांनी कंपनी छोटं रोपटं या ठिकाणी लावलं, विशाल वटवृक्षात आज रूपांतर झालं आणि मग कमिन्सने सगळं टेक ओव्हर केलं. त्या कमिन्सच्या व्यवस्थापनाचं, त्यानंतर ज्या ज्या लोकांनी याच्यासाठी योगदान दिलं, मग ते युनियनचे मेंबर असो, फाउंडर असो, आत्तापर्यंतची व्यवस्थापनाची सगळी मंडळी असो, हे जे विशाल वटवृक्ष केलेलं आहे या सगळ्यांच्या प्रती मी असीम कृतज्ञता व्यक्त करतो मित्रांनो, आणि ते व्यक्त करणे हे आपलं कर्तव्यच आहे. लोकमान्य टिळकांनी आपल्या मुलाला तुरुंगात असताना एक पत्र लिहिलं होतं. 1 ऑगस्ट आत्ता झाला, त्या निमित्ताने मला आठवण झाली. तर लोकमान्य टिळकांचा मुलगा दहावीत पहिला आला आणि लोकमान्य टिळकांनी तुरुंगातून त्याला पत्र लिहिलं की माझ्या प्रिय मुला, दहावीच्या परीक्षेत तू पहिला आला, तुझं अभिनंदन. पण बाबा, दहावीनंतर मी पुढं काय करू हे मात्र मला विचारू नको. तुला जे काही करायचं ते तू कर, पण जे काही करशील त्याच्यामध्ये सत्य, चिकाटी, लोककल्याणाची भावना, नैतिकता सगळ्यांना जोड दे. तू चप्पलचं दुकान टाकलं तरी चालेल मुला, पण लोक म्हणले पाहिजे तुम्हाला चप्पल घ्यायची का, मग टिळकांच्या दुकानातूनच विकत घ्या. तर मित्रांनो, त्याच पद्धतीनं आज आपल्या सर्व कामगारांनी, व्यवस्थापनाने हातात हात घालून, हृदयास हृदय टेकून, ऐक्याचा मंत्र जपून आज मार्केटमध्ये एक स्लोगन आहे की तुम्हाला डिझेल इंजिन घ्यायचं का, मग कमिन्स इंडियाचंच घ्या. हे स्लोगन मार्केटमध्ये आज चाललेलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं कमिन्स खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. विवेकानंदा ज्या वेळेला आपल्या आईला घेऊन तीर्थयात्रेला निघाले आणि एका चौकामध्ये 500-600 लोक, मुलं त्यांचा सत्कार करण्यासाठी थांबली होती. भला मोठा हार घेऊन ती मुलं वाट बघत होती आणि भला मोठा हार, पुष्पगुच्छ सगळं घेऊन थांबली होती. विवेकानंदांचं आणि आईचं आगमन झालं. त्या मुलांनी विवेकानंदांच्या गळ्यात हार टाकण्याचा प्रयत्न केला. विवेकानंदांनी आपल्या आईला पुढं केलं आणि सांगितलं की हा हार हिच्या गळ्यात टाका. मग विवेकानंदांना विचारलं, स्वामीजी तुमच्यासाठी आम्ही हा हार फार परिश्रम करून तयार केला होता, तुम्ही आईच्या गळ्यात का टाकला? त्यावेळेला स्वामीजी म्हणाले की मित्रांनो, ही आई आहे म्हणून मी आहे, तसं संघटना ही आपली आई आहे. किर्लोस्कर कमिन्स युनियन ही आपली आई आहे आणि त्याचप्रमाणे आपली कंपनी पण आपली आई आहे. त्यामुळे या आईला व्यवस्थित जपणं, या आईला सिंहासनावर बसून तिच्या डोक्यात राजमुकुट घालणं हे व्यवस्थापनाचं आणि आपलं दोघांचंही काम आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक वाक्य मला आठवलं. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते, ज्या देशाच्या सीमेवर तटबंदी नाही त्या देशाचं स्वातंत्र्य काहीच कामाचं नाही. ज्या देशाचा सीमेवरचा सैनिक हा देशप्रेमानं ओतप्रोत भरलेला नसेल त्या देशाचं स्वातंत्र्य काहीच कामाचं नाही. आणि वेळ आल्यानंतर ज्या देशाच्या संरक्षण मंत्र्याला आणि पंतप्रधानाला हातात बंदूक घेऊन गोळीबार करता येत नसेल त्या देशाचं स्वातंत्र्य काहीच कामाचं नाही. तसं अल्बर्ट नावाचा एक फार मोठा मानसशास्त्रज्ञ म्हटला होता, ज्या कंपनीची युनियन आणि मॅनेजमेंट हातात हात घालून एकत्रितपणे काम करत नसेल, एकमेकांवर प्रेम करत नसेल, एकमेकांना समजून घेत नसेल, त्या कंपनीचं भवितव्य फार काळ टिकत नाही. आणि आपल्या युनियनने आणि व्यवस्थापनाने मात्र गेली कित्येक वर्षापासून दाखवून दिलेलं आहे की हम सब एक है. ज्या वेळेला आम्ही घोषणा टाकतो हम सब एक है, त्यावेळेला साहेब कामगार आणि व्यवस्थापन एक आहे असा त्याचा आशय असतो. फार वेळ घेत नाही. भगवान बुद्धांना ज्या वेळेला राजा प्रसेनजितनी आमंत्रित केलं, भगवान बुद्धांचं आगमन झालं. राजा प्रसेनजितच्या इथं आगमन झाल्यानंतर राजा प्रसेनजितच्या सैन्याकडे त्यांनी बघितलं आणि राजा प्रसेनजितला विचारलं की प्रसेनजित, तुझं सैन्य एवढं धष्टपुष्ट कसं काय, एवढं उत्साही कसं काय, तुझ्या सैन्यामध्ये सगळे एकदम आनंदी दिसत आहे. त्यावेळेला प्रसेनजित राजाने सांगितलं की भगवान, जे मी खातो तेच त्यांना देतो.
ज्या ज्या गोष्टी मला लागतात त्या सगळ्या त्यांना पुरवतो, म्हणून ते आनंदी आहेत, प्रसन्न आहेत आणि ते माझ्यावर खूप प्रेम करतात. तर बुद्धांच्या काळी रामराज्य होतं असं म्हटलं जातं. हे रामराज्य आज कमिन्समध्ये आहेच. इक्वॅलिटी सगळ्या ठिकाणी स्थापन झालेली आहे, अजून थोड्याफार ठिकाणी राहिलेली आहे. त्यामुळे नवीन मंडळी निश्चितच याबाबत विचार करतील आणि इक्वॅलिटीला चांगल्या प्रकारे वरवर आणून पुन्हा एकदा आपण सर्वजण हातात हात घालून, हृदयास हृदय टेकून, ऐक्याचा मंत्र जपून या कार्य कराया लावो, बल सागर कमिन्स हो, विश्वात शोभुनी राहो. तर मित्रांनो, एक खटमल ने एक नेता का खून पिया, मुश्किल से कुछ ही क्षण जिया, कुछ ही क्षण में उसने अपना दम तोड़ा, पर मरते दम तक भाषण करना नहीं छोड़ा. त्यामुळे जास्त भाषण या ठिकाणी करणे योग्य नाही. माझा मित्र मला म्हणला होता, तू नाही झाला आमदार, तू नाही झाला खासदार, तरी तू हो थोडा समजदार. म्हणून समजदाराने या ठिकाणी थांबतो. अजून बरेच सत्कार आहे आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, व्यवस्थापनाला शुभेच्छा देतो आणि असंच एकमेकांबरोबर हातात हात घालून आपलं एक कार्य पुढे नेऊया. पुढच्या अनेक पिढ्या या कंपनीच्या जीवावर आपल्या आयुष्याची, आपल्या आर्थिक याची ग्रोथ करतील अशी अपेक्षा बाळगतो. भट साहेब, तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमच्या प्रती असीम कृतज्ञता. May all beings be happy, be peaceful and be liberated. Thank you.